राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारू व परराज्यातील दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभाग, जिल्हा सोलापूर यांना मिळालेल्या गुप्त बातमीद्वारे मंगळवारी मौजे भोसे गावाच्या हद्दीत जानुबाई मंदिराच्या पाठीमागं लिंबाच्या झाडाखाली रोडवर तालुका पंढरपूर येथे सापळा रचून अभिजित श्रीमंत बनसोडे वय सव्वीस वर्षाला अवैध बनावट विदेशी दारूची वाहतूक करत असताना पकडून अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून एका एम एच तेरा ए आर सोळा त्र्याण्णव या पल्सर दुचाकीसह रॉयल स्टॅग या विदेशी बनावट मद्याच्या एकूण एकशे ऐंशी मिलीच्या बहात्तर बाटल्या जप्त करण्यात आलेल्या होत्या. सदर आरोपी इस्मास एकूण मुद्देमाल किंमत रुपये एक लाख सात हजार नऊशे ऐंशी इतका होता. सदर आरोपी इस्मास माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्यासमोर हजर केला असता त्यास एक दिवसाची पोलीस कोठडी मंजूर झालेली होती. त्याने दिलेल्या कबुली जबाबाच्या आधारे गुन्ह्यात अधिक तपास केला असता त्या सदर बनावट मद्य पुरवठा करणाऱ्या इस्माचं नाव निष्पन्न झाल्यानं उंबरे उंबरे पागे गावाच्या हद्दीत उंबरे ते बेंबळे रोडवर सापळा रचून सदानंद दत्तात्रय यादव माळी वय बत्तीस वर्षाला दुचाकीवरून गोवा राज्य निर्मित रॉयल क्लासिक विस्की या विदेशी दारूची वाहतूक करत असताना पकडून त्याच्याकडून एका एम एच पंचेचाळीस एम शून्य चारशे बासष्ट या दुचाकीसह एकूण साडेसातशे मिलीच्या साठ बाटल्या जप्त करण्यात आल्या. त्याच्या घोटी तालुका माढा येथील राहते घर व घरासमोर उभ्या असलेल्या वाहनाची झडती घेतली असता घरासमोर उभ्या असलेल्या एम एच चौदा डी एन एक्क्याऐंशी शून्य तीन या स्विफ्ट वाहनामध्ये गोवा राज्य निर्मित रॉयल क्लासिक विस्की या विदेशी मद्याच्या साडेसातशे मिलीच्या बारा बाटल्या मिळून आल्यात. सदर गुन्ह्यात एकूण दोन दुचाकी व एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. गुन्ह्यातील एकूण मुद्देमालाची किंमत सात लाख एक्क्याण्णव हजार दोनशे इतकी आहे, तर गुन्ह्यात मिळून आलेल्या मद्याची किंमत छप्पन हजार एकशे साठ इतकी आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर, अधीक्षक नितीन धार्मिक व उपाधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक पंढरपूर सद्दा गडदे, दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमिले व वाहनचालक रामचंद्र मदने यांनी केले.